तर आम्ही मस्त गार्डन मध्ये फिरायला.
चल.
तिथे सावलीमध्ये बसूयाची. असं गोल राऊंड मारून येऊया.
असंच तेवढा वेळ जाईल माझा.
हं? मस्त गावाला आल्यासारखं वाटतंय ना. काय बी बोलती बर तू. <laughs> काय पण म्हणू नकोस. छानपैकी मी गावाला आले. हॅलो, हाय. किती किती खोटं फसवशील, किती खोटं बोलशील.
अरे यार, टॉपला जायचं मला तर.
कुठल्या टॉपला जायचं? कुठल्या टॉपला
टॉप.
आहे तिथे?
अरे खेळ ना.
तिथे बसायचं. चल वरती.
इधर इधर बॉल दे.
अय्यो रामा,
काय बाबा, त्यांना इझिली दिसू लागलं.
नाही दिसणार. ये जाऊन बसली. बबलीला असं हे घ्यायचंय, ते तिला आवडतं असं हे करायला. मला बोलते किती दिवस झाले ते वरती पाय द्यायचं आणि असं हे करायचं. पडायला पण होतं आणि खूप प्रॅक्टिस करायला लागते ह्याच्यासाठी.
लहान आहे बघ, तिथपर्यंत पोचलं.
ते हा मस्त चढते बघ छोटी छोटी. हॅलो. असं पाहिजे, शाळेला सुट्ट्या पडल्यात की मस्त खेळायचं खूप. लागेल बिगेल त्याची पर्वा न करता करता येतं ते. हा ते पहिलं तर ती इथे इथे बघणारच नाही मी तुला सांगते.
सांगते आता.
पहिले ते ती झोका बघणार आहे.
ते नाही बघणार, पण हे लाईव्ह आहे ना, ते पप्पा बघणार.
नाही नाही, पप्पा नाही बघत आहेत. <laughs> तनू बोलते आपण लाईव्ह ला आहे तर पप्पा बघतील आणि इकडे येतील म्हणून, कारण ती बबली छोटी माझी मुलगी आणि पप्पा फिरायला गेलेत गाडी घेऊन आणि आम्ही इथे गार्डन मध्ये बसलोय.
बघणार.
तर तिला असं म्हणायचं की लाईव्ह मध्ये बघून त्यांना समजेल आपण कुठे आहोत, कुठल्या लोकेशनला आहोत.
हम्म.
तर ते गाडीवर आहेत, ते नाही बघणार आहेत आता. है ना?
बघू शकता.
बोला हॅलो.
तुला कसं मिळतं की नाही.
गाडी चालवताना कोण फोन बघतो?
अरे बोलले असती, एवढा वेळ थोडी लागतो.
कसं काय? ते मंदिरात जाणार आहे.
मंदिरात नाही, मठा.
तेच ते मठामध्ये जाणार आहे.
ते मंदिर आणि मठ वेगळं आहे.
<laughs> हम गाँव आए हैं भैया, देखो कितना ग्रीन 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 ग्रीन.
हाँ भैया, कितना झूठ, कितना झूठ बोलेगी भैया,
<laughs>
कितना झूठ बोलेगी.
हम हम गांव में आए हैं, ये देखो हम गांव में आए हैं. कितना खरा खरा बोली है. <laughs> खरा खरा बोली, कितना खरा खरा बोली है.
करा करायला
हॅलो तनू, हाय.
नाही.
<laughs> तनू बोलते आपण असं छान असं टॉपला बसूया तिकडे जाऊन कुठेतरी, म्हणजे आम्ही दिसणार नाही.
येतोय पहिले
मस्त वारं सुटलंय खरंच, खूप छान. वा वा वा, गारगार वाटतंय, गारगार वाटतंय.
पहिलं ते पण पहिल्यांदा.
हा ना, खूप मस्त छान वारा सुटलाय.
ते पानं बघ कसलं
दाखवते तुम्हाला कशी पानं हलतायत बघा. वा
कसलं झाड आहे ते?
किती छान, खूप मस्त वारा सुटलाय.
अय, ते झाड कसलं आहे? झाड कसलं आहे ते?
कुठलं? पिंपळाच आहे.
पिंपळ काय?
पिंपळ पिंपळ
काय असतं ते? ते काय असतं ते?
झाड असत पिंपळाच झाड असत.
कशाच पिंपळ? पिंपळ काय असतं? <laughs> अरे पण पिंपळ काय असतं? बघ ते ते ऐक ऐक, ते ते आंब्याचं झाड असेल.
अरे हा.
तुझं आंबे आंब्याचं झाड कशामुळे बोलशील? कारण की ते तिथे आंबे हे होतात.
अच्छा, आंबे आहेत.
हा, हे पिंपळ पिंपळ काय?
ते पिंपळाचं झाड आहे.
हे पण त्याला
त्या नाव आहे. तुझं नाव कसं आहे? तनू आहे. माझं नाव कसं साक्षी, तसं त्या एका झाडाचं नाव, एकाच त्या झाडाचं नाव पिंपळ आहे.
तुझं साक्षी नाव नाहीये पण पण तुझं तुझं साक्षी नाव नाहीये. तुझं खरं नाव काय आहे ते मला माहिती नाही.
अच्छा, म्हणजे मी खोटं नाव घेऊन फिरते.
हो,
काय पोरगी बोलते माझी.
बरोबर बोलली.
अजून एंट्री झालेली नाहीये. कुठे कुठे खूपच लांब गेलेत वाटतं.
ए ते बघ दिसले.
नाहीच. बघते तिकडेच, नाही दिसणार आता.
म्हणजे गेटच्या समोर बसलीस ना.
Right right. Hello friend, hi करा सगळ्यांनी. हा चालतच नाही. आली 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 आली. <laughs> पिक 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 असे छान बुट घालून पिक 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 चालत आहेत ना. हॅलो, बोला, लाईव्ह ला कोण कोण आहात? बबलीचा आवाज आहे का? कसलीच ओरडली नाही. माझा इथे नेटचा प्रॉब्लेम आहे.
बाहेर आहात तुम्ही.
<laughs> नेटवर्क बाहेर आहोत आम्ही, नेटवर्क बाहेर. कशा बाहेर आहेत नेटवर्क?
खाली
हं? नेटवर्क
नेटवर्कच्या बाहेर आता फुटबॉल होणार वाटतं.
काय पण सांगते ग बाई ही पोरगी माझी. झालं वारा, वाऱ्याचं कौतुक केल्याबरोबर वारा गेला काय ग? <laughs> जरा झाडाचं काय कौतुक केलं झालं.
ते बघा, ते बघा किती मस्त. वाव.
हो. मला माहिती ना. काय तनू अशी करते ग?
मी काय केलं ग?
<laughs>
पडेल.
पड पड खाली पड. पड पड खाली पड. तू का लपतेस? <laughs> मला माहिती नाही ती का लपते. तू का लपतेस?
हात जड
हो, किती किलोचं? तीन किलोचं, चार किलो जाते. एक ढाई किलो का हाथ है.
डायरेक्ट किलोच्या वरती.
एक बार उठता है ना तो आदमी सीधा उठता है. ये ढाई किलो का हाथ है.
तेव्हा सांगितलं ना, आता फुटबॉल होणार.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात?
ते बघा, फुटबॉलची मॅच चालू झाली.
हम्म. तो बॉल लागतो हा पायाला पण, म्हणून त्यांनी बघ हे घातले शूज, कसे स्पोर्ट्स शूज. उई उई उई, हा एवढूसा मुलगा आहे बघ ना. बघ बघ कसं चालवतो बघ ना.
टॅलेंट टॅलेंट, त्याला काय बोलतात टॅलेंट.
टॅलेंट, ओ टॅलेंट आहे, टॅलेंट आहे. एवढूसा मुलगा आहे बघ, छान चालवतोय. काय म्हणतात, स्केटिंग, स्केटिंग. कसं केलं ठोकला. Hello hello
कशा
hello hello.
पुढे बोल. कशा सगळं सगळं बोल.
येडं बनवशील बाबा खरंच.
येडं म्हणजे काय असतं?
येडं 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 येडा येडा बनवशील तू.
म्हणजे काय असतं? काय असतं? पेड पेड.
मग हे आपलं मंदिरात हे चालू आहे, आरती चालू आहे मंदिरात.
चल मी आरती करते. बघ ती मस्त भारी आवाज येतो बघ.
वा वा वा, खूप छान वारा येतोय.
नको ना बोलू.
नको बोलू. मी मगाशी म्हटलं खूप छान वारा येतोय आणि झाडं हलव हलतात ती दाखवत होती, लगेच थोड्या वेळाने बंद झाला.
ते बघ झालं गेला.
तरी म्हणते नको बोलू आता. वाऱ्याचं कौतुक करू नको, काय लगेच जातो.
कोणाचं कौतुक करू नको.
हवा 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 हवाई
हवा हवा हा बाद झालं.
हवा हवाई.
मम्मी ते आले.
कुठे आहेत ती? एवढ्यात बाहेर येणारच नाही आहेत.
हो.
आणि मला वाटतं हे समोरच टाकलं असेल.
ते यायच्या आधीच आपण इकडून कल्टी मारूया. कशी कल्टी मारू.
कल्टी हे बघ समोर बसलेत. हे वाईट दिसतंय का समोर? त्या पिवळा पिवळे बार आहेत ना त्याच्या पाठीमागे तो.
हॅलो हॅलो. इथून हात नाही दिसणार, जाऊ दे.
नाही दिसत.
ई दिसले दिसले, मला दिसले, पण त्यांना नाही दिसणार.
हम्म.
ते खाडफुड खाडफुड काय ते अवघड आपल्या ह्याच्यामध्ये काय कसं साईमध्ये खाडफूड खाडफूड झोपत असतं तसं इकडे आता आवाज आला.
चल आपण जाऊया जरा, माझी मुलगी काय करते बघूया.
नाही नाही नाही, ए ए नाही, तिकडे काय नाही, तिकडे काहीच नाही.
हा चल ना जरा फिरत फिरत जाऊन.
तिकडे हवा तरी आहे, तिकडे काहीच नाही.
काय नाही.
तिकडे अशी सगळे झाडं चिकटून चिकटून आहे.
झाडांमुळेच येते ना.
अरे पण नाही येत ना तिकडे. ती कसले फुलं. ती दीदी पण
अय्या दीदी पडली ग बाई, दीदी पडली बघा हो. तिथेच बसली. <chuckles> तसं काय तसं काही काय झालं नाही अशी बसलीये बिचारी.
काय करेल.
<laughs> चालवत होती का ती?
हो, आणि तिकडे ती अडकली आणि ती अ, अ, अशी.
हम्म, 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 हम्म.
ते आमच्या स्कूलमध्ये
हम्म.
असं मी काय बोलते. किती ही गाडी स्मूथ
नाही का?
ते कॉम्पिटिशन आहे का?
हम्म.
मम्मी ती मला दिसली. ती बघ आली धावते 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 आणि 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 ते मला सेम सेम वाटतं. दोघांनी सेम हेअरस्टाईल.
ती जुडवा आहेत.
जुबा
जुडवा आहेत.
तुमचं सेमच.
हे बघा चंगू मंगू. ही चंगू मंगू, एक चिंकी मिंकी आहे, चिंकी मिंकी.
तर ते आता सगळे जे कोण येते तो स्केटिंग घेऊन तो हा दुसरा दादा.
ए चिंकी मिंकी, चिंकी मिंकी. <laughs> गेली चिंकी मिंकी.
त्याला चिंकी मिंकी बोललीस म्हणून ते आवाज आला म्हणून ती गेली.
अच्छा. हा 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 हा.
ती कशाला ग कशाला.
छान. बघा किती छान वारं सुटलेलं आहे बघा.
मी मला एक प्रश्न मी मला एक प्रश्न, त्याचं उत्तर आहे तुझ्याकडे?
हम्म. तुझ्या प्रश्नावर डिपेंड आहे.
तू असा प्रश्न का असतो?
<laughs> ज्याचं उत्तर नाही आहे त्याचा प्रश्न विचारू नकोस.
त्याचं उत्तर
चला चिंकी मिंकी तिकडे गेली आहे चिंकी मिंकी.
ए राहू दे त्यांना तिकडे.
चल ना जरा पब्लिक काय करते बघूया यार, कंटाळा आला मला बस.
ए नाही, त्या बबलीचं काय ते माती तिकडे.
गिचमिड गिचमिड.
<laughs>
म्हणजे ते असं असं.
हां, इथे इथे खुल्ला आहे जरा, तर इथे तिला छान वाटतंय आणि तिकडे सगळी मुलं खेळतायत आणि हे करतायत, तर तिला खूप कंटाळा येतोय तिकडे.
हा हा.
इथे छान वाटतंय ना? मोकळ्या हवेत बसायला खूप मस्त छान मोकळं असं आहे आजूबाजूला.
हम्म. अरे तू हात तिकडे
<chuckles>
काय काय स्टंट.
हं, स्टंट.
तो लहान मुलं तो युनायटेडमध्ये हे केवढं स्पीडने धावत होता.
हॅलो फ्रेंड्स, लाईक करा सगळ्यांनी पटापटा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
फ्रेंड्स घेते का तिथं ते असं. तसेच तुम्हाला फनी फनी व्हिडिओ बघायला भेटेल, फनी फनी.
तुम्हाला फणी फणी व्हिडिओ बघायला भेटतील असं बोलते ती. सो तुम्हाला फणी फणी कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला <laughs>
हा आवाज जरा जास्त होत असं वाटत. हा
अडकला काहीतरी.
असा डबल ह्याच्यावरती गेला असं होतं.
<laughs> तर तुम्ही नक्की जाऊन आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि नाही बसत.
नाही नाही, हा आवाज फिट नाही बसत.
ओके, तर
शी शी, बेकार बेकार. दुसरं दुसरं दुसरं.
Hello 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 hello.
एवढंच बोलणार आहे का? पुढे काय?
मंडळी,
मंडळी
मित्रांनो.
ते काय गावाची बघण्याला वगैरे ती मंडळी असतात, ती मंडळी का?
<laughs> ओके, तर अ, सांगायचा मुद्दा एवढाच की तुम्ही नवीन असाल तर ओके, मी माझ्या आवाजात
नाही नाही नाही, नको, तुझा आवाज खूप हे.
अच्छा, मी मला बोलते की वेगळ्या वेगळ्या आवाजात बोलतो मी बोल बोलायचा मी प्रयत्न केला, पण मला नाही जमत आहे.
असं
तर <laughs> नाही जमत आहे.
कारण की तुला काहीच जमत नाही.
मी माझ्याच आवाजात बोलते. तर नवीन असाल तर लगेच लगेच सबस्क्राईब करा चॅनलला आणि छान छान कमेंट करा.
हा तुझा आवाज नाहीये.
व्हिडिओ बघा तुम्ही छान छान आणि छान कमेंट करा. पकड की पकड. थोडं.
पाटीला जरा हवा आली जरा पाटीला.
ओके, तर thank you so much friend. छान वाटलं तुमच्याशी बोलून. <laughs> आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओच्या खाली छानशी कमेंट टाका.